नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. महाविकास आघाडीचा उद्याचा दिग्रस बंद मागे. बदलापूर येथील दोन चिमुरडीवर झालेल्या अत्याचाराच्या विरोधात निषेध व्यक्त करण्याकरिता महाराष्ट्र बंदची हाक दिली गेली होती. त्याच अनुषंगाने महाविकास आघाडी दिग्रसने दिग्रस बंदची हाक दिली होती. परंतु हायकोर्टाने याबाबत तातडीने निकाल देऊन बंदची परवानगी नाकारल्याने उद्याचा दिग्रस बंद मागे घेतला आहे. बंदऐवजी उद्या दिनांक चोवीस ऑगस्ट रोजी दिग्रस येथील शासकीय विश्रामगृह येथे सकाळी दहा वाजून तीस मिनिटांनी महाविकास आघाडीचे पदाधिकारी व कार्यकर्ते तोंडाला काळी पट्टी बांधून घटनेचा निषेध करणार आहे. तसेच महाविकास आघाडी तहसीलदार दिग्रस यांना निवेदन सुद्धा देणार आहे.
उद्या दिनांक चोवीस ऑगस्टला महाविकास आघाडीतर्फे म्हणजे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, राष्ट्रवादी शरद पवार गट आणि काँग्रेस या तिन्ही पक्षांतर्फे महाविकास आघाडीतर्फे महाराष्ट्र बंद मुलींवर होत असलेल्या अत्याचाराच्या विरोधात न्याय मागण्यासाठी पुकारण्यात आला होता. परंतु भारतीय जनता पक्षाचा दलाल असलेला गुणवंत सदावर्ते याच्या एका अपीलवर तीन तासात मा माननीय न्याय न्यायमूर्तींनी हायकोर्टाच्या तीन तासात तो निकाल दिला. असाच निकाल जर आरोपींच्या विरोधात हायकोर्टाने दिला असता तर या भारतीय जनता पक्षाच्या या गुणरत्नेला त्याचं क्रेडिटही मिळालं असतं आणि महाराष्ट्रातील तमाम जनतेला न्याय मिळाला असता. म्हणून उद्याचा बंद महाविकास आघाडीने रद्द केलेला असून सुद्धा महाविकास आघाडीच्या तीनही पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी उद्या सकाळी साडेदहा वाजता विश्रामगृह दिग्रस येथे एकत्रित यावे आणि तिथून आम्ही काळ्या पट्ट्या बांधून तसे माननीय तहसीलदार साहेबांना आम्ही निवेदन देऊ आणि तिथून हा कार्यक्रम संपवू.
अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी Suresh Chirde, Maharashtra twenty four news, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन वरती क्लिक करा. धन्यवाद.